कुप्पम, आंध्र प्रदेश येथील ज्ञानरचनावाद प्रशिक्षणाकरिता वसुंधरा गजानन धोटे यांची निवड झाली आहे. त्यांचे प्रत्येक स्तरातून अभिनंदन केले जात आहे. ज्ञानरचनावाद प्रशिक्षणाकरिता विभागीय स्तरातील एकूण 8 जिल्ह्यातील प्रत्येकी 10 विज्ञान शिक्षकांची निवड करण्यात आली होती. अगस्त्य फाउंडेशनच्या संस्थापक सुधा मूर्ती यांची निवड करण्यात आली. 170 एकरात वसलेले हे प्रशिक्षण सेंटर अभूतपूर्व आहे. भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, गणितशास्त्र, खगोलशास्त्र, कला, कार्यानुभव इत्यादी अनेक प्रकारच्या प्रयोगशाळा इतरत्र तयार करण्यात आल्या आहेत. नैसर्गिक विविध औषधी वनस्पतींचा वापर, उपयोग याचे प्रगल्भ ज्ञान असलेले यांनी दिले. निरोगी शरीरात निरोगी मन वास करते या युक्तीप्रमाणे योग प्राणायाम सकाळ सत्रात श्री गणेश यांनी शरीर सुदृढीसाठी योगसत्र घेतले. सलग 4दा दिवस न थकता न थांबता निलिमा यांनी, विजय शांती यांनी अतिशय प्रभावी परिणामकारक मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच प्रशिक्षणाची सुरुवात करणारे मंजुनाथन यांनी पूर्वज्ञान व पूर्वानुभव यांच्या आधारे नवीन ज्ञानाची किंवा संकल्पनेची रचना निर्मिती करणे अशा संकल्पना विस्तृतपणे समजावून सांगितल्या. ज्ञानरचनावाद ही शिक्षणशास्त्रातील नवसंकल्पना असून ती एक अध्ययनाचे तत्वज्ञान आहे, ज्यामध्ये ज्ञानाची रचना ही आपल्या अनुभवाच्या परिवर्तनामध्ये होते. त्यानुसार विद्यार्थी स्वतःचे ज्ञान स्वतः संरचित करतात.